आपण आज आहोत पनवेल अलिबाग शिवशाही बसमध्ये. आज दिनांक 13/7/2024चा हा व्हिडिओ आहे. आपण बघू शकतो की रायगड ST महामंडळ कशी सेवा अलिबागकरांना देत आहे. 130 रुपये पर सीट याप्रमाणे ही लोकं पैसे घेतात आणि या बसची अवस्था एवढी बेकार आहे की या बसमधून अक्षरशः लोकांच्या डोक्यावरती पाणी पडत आहे. आपण पुढे बघू शकाल, कमीत कमी एक गृहस्थ तर डोक्यावर छत्री घेऊन बसलेले आहेत. निश्चितच हा व्हिडिओ याच्यासाठी काढलेला आहे की प्रशासनाने याचं उत्तर द्यावं. काका नमस्कार, काय आपलं नाव?
माझं नाव प्रकाश वर्तक.
प्रकाश.
प्रकाश वर्तक.
कुठे चाललेत तुम्ही?
मी अलिबाग.
अलिबाग. पनवेलवरून बसलेत ना तुम्ही गाडीमध्ये?
पनवेलवरून बसलो.
तुम्ही मगाशी छत्री उघडून बसले होते, मी पाठीमागे तो व्हिडिओ शूट केला आहे.
हो, पनवेलपासून छत्री उघडून बसलेलो आहे.
काय कारण काय त्याचं?
कारण वरून सगळं सिलिंग गळत आहे.
बसचं सिलिंग गळत आहे, ते तुमच्या अंगावर पाणी पडत होतं
पाणी पडत.
म्हणून तुम्ही छत्री उघडून बसलेले आहेत ना?